ह्या आमच्या कोंबड्या.
तर तुम्ही मला कमेंट मध्ये सांगितलं होतं की तुमच्या कोंबड्या दाखवा म्हणून गावाकडच्या. तर बघा ह्या आहेत त्या कोंबड्या आणि हा कोंबडा बघा किती मोठा आहे. कोंबडा आहे का काय ते एवढा मोठा?
कोंबडाच आहे ना.
ओ हे वेगवेगळ्या कशा काय अशा व्हाईट ब्लॅक डिझाईन डिझाईन मध्ये आहेत. ही लय मस्त आहे ना, क्यूट आहे.
स्टाईल मधली कुठली क्यूट आहे?
ही वाली क्यूट आहे.
हा, ती जाऊ उद्या मग कापली पाहिजे तिला.
जरा ग्रे कलर, ऑरेंज कलर.
उद्याच कापून टाकली पाहिजे तिला.
गबसावं असं नाही करावं लेकरांना.
कुठल्या आपल्याला बाहेरनं चिकन आणायची गरज पडत नाही ना, कोंबडी तोडलीच है ना.
अशा किती कोंबड्या आहेत आपल्याकडे? भूक लागली का कोंबडी तोडलीच.
हा तोड, रात्री दोन तोडलेल्या.
तोडले तोडले, रात्री दोन तोडले होते.
रात्री दोन तोडल्या, त्या रात्री खाऊन आज दिवसभर खाल्ल्यात. आता आज रात्री एक तोडायची, ती आज खाऊन उद्या खायची, परत उद्या रात्री एक तोडायची.
हे कोंबड्या बी आणि बकरं बी तोडलेलं.
वर्षभर पुरतील का कोंबड्या आपल्याला? नाही ना, 365 थोडी आहेत का? आहेत कोंबड्या होतील ना ह्याच्या 365?
काय अरे पण रोज थोडी कोंबड्या खात्यात.
हो की, सोमवार गुरुवार सोडलं तर.
अरे नाही नाही, मटन बी असते ना, मटन आणि माशीन बिशीन चालू होते.
हो खावा खावा खावा. हे काय डॉन आहे का सगळ्यांचा?
यो त्यांचा डॉन आहे सगळ्यांचा तो.
तर ह्यांना आहे ना स्टोअर करायला जागा हे केली. या इकडे दाखवू द्या. स्टोअर धरा, हे घाला.
तिकडं मम्मीनं कोंबड्यांचं घर बनवून ठेवलंय.
कोंबड्यांना घर केलंय आणि त्यांना 3 टाइम खाद्य देतात. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि रात्रीचं जेवण. बरोबर ना?
हे
तर बघा इकडं बनवलंय कोंबड्यांसाठी खास घर.
घर.
आणि हे काय, हे काय भुसा टाकलाय ते खातात का कोंबड्या?
काय माहिती काय खात्यात, मला बी नाही माहिती.
हा तेच खातात वाटतं. आणि हे मग इथनं सोडतात आतमध्ये आणि तो पत्रा लावून घेत असतील.
भुसा थोडी खाणार आहेत कोंबड्या. हे त्यांचा दरवाजा आहे कोंबड्यांना जायला.
तो त्यांचं घर,
अरे पण वर उघडच आहे, ते उडी मारून येत असेल की बाहेर का नाही?
त्यांचं टॉयलेट बाथरूम इकडेच होय.
नाही नाही, टॉयलेटला ते तिकडे जातात बाहेर.
होय, टॉयलेट बाथरूम तेच होय. Hall, kitchen, bedroom, toilet, bathroom सगळं तेच, सगळं तिथंच होय.
नाही, त्यांचं कमोड केलंय त्यांना.
कमोड केलंय का कोंबड्यांना खास?
कमोड बसवलंय पाठीमागं. तिकडे एक एक जातात, पण ती वेळ लागतो ना, त्यामुळे आता कमोड वाढवायचं चाललंय. कमोड कधी वाढवणार आहे कोंबड्यांसाठी सर? टॉयलेट कधी वाढवणार आहे कोंबड्यांसाठी सर?
चाललंय, कॉन्ट्रॅक्ट दिलंय, होईल एक 8 दिवसात होईल चांगलं.
कॉन्ट्रॅक्ट दिले. हां, मग ते टॉयलेट तेवढं वाढून हे कसं गैरसोय नको कोंबड्यांची व्हायला.
कोंबड्यांची गैरसोय नको.
मग ते विषय काय होतोय, एक गेले की मग बाकीच्यांना जरा होल्डवर राहावं लागतं ना, अडचण होती.
ती पण फोन घेऊन जाते का
हां, मग ते ना फोन घेऊन जातेस, त्याच्यामुळं 1-1.5 तास लागतो एका एका कोंबडीला.
तुमच्यासारखं? बरं चला आता आपण बघूयात आमची राजबेरीची शेती. लास्ट टाइम दाखवलेली, पण त्यावेळेस आपली फॅमिली छोटी होती. तर आताची फॅमिली वाढली तर बऱ्याचशा मेंबरला राजबेरी काय प्रकारे माहिती नसेल, तर त्यांच्यासाठी आपण दाखवूयात. चला मी कांडी आणते केसांची माझ्या मागं. आता
आठवड्यातनं एक आयतवार भेटतो आणि ह्याला टांबर माया माग. <laughs>
अरे नका येऊ बाळांनो, नका
नका येऊ माझ्या माग.
बाळांना समजा मी रिकामं टब घेऊन चालले तरी माझ्या मागे चालले.
तिकडून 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 वहिनींची एंट्री झालेली आहे.
इकडून आमच्या जाऊबाईंची एंट्री झाली.
पण वहिनी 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 आधीच आल्या होत्या, पण परत रिटर्न का गेल्या मला का कळलं नाही. <laughs> वॉकिंग चालू आहे का? <laughs>
वॉक चालू आहे त्यांचं, वॉक.
वॉक चालू आहे, वॉक. तर इकडं हा तुमचा अवतार, तुमचा हाय अवतार दाखवायचा आहे.
हा असू द्या, मस्त आहेत, मस्त दिसताय. हाय हाच अवतार दिसला पाहिजे.
व्हिडिओ चालू करणार आहे का आम्ही? हाय अवतार आहे.
ऍक्च्युली विषय काय झालाय, सकाळीच आमची स्ट्रॉबेरी तोडून झाली, पण मला रील्स, वाव किती छान दिसतात ना.
हे झेंडू.
तर मला काही रील्स काढायचे आहेत म्हणून मी परत आमच्या सासूबाई, चुलत सासूबाई आहे, त्यांच्या शेतात आली स्ट्रॉबेरी तोडायला. कुठे आहेत फळं, कुठे आहेत काकी, कुठली तोडायची?
काय काकी तोडतात की ते काय तोड,
तिकडे चला, तिकडे चला. आता कुठली जायचं
ते रील्स मध्ये त्यांना घ्यायचं होतं.
मग त्या दिसतील ना त्या लाईननी काढल्यावरती. इथं देऊ का मध्ये पाय? तर स्ट्रॉबेरी तर मी मोजून 2 फळं तोडली फक्त रील्स शूट करण्यासाठी. आणि त्यांनी तोडलेला बघा हावाला टप, हावाला सगळीकडे रील्स मध्ये घेतला. इथं टप दाखवा, त्यांनी गच्च भरलेला टप तोच रील्स मध्ये घेतलाय. आणि त्या आहेत आमच्या ननंदबाई, त्यांना म्हणलं मी की व्हिडिओ मध्ये या, तर त्या लाजतायत, त्या लाजतायत.
होय, इकडे या.
<laughs>
लाजली ती.
चला चला आता वरती तुम्हाला आमची गुरं दाखवतो, गुरं. चला तर बघा इथं आहे हे पेरूचं झाड, पण सगळे पेरू त्याच्यातले कच्चेच आहेत.
कच्चे आहेत.
आणि शंभूचं चाललंय की मला पेरू काढून दे. आणि इकडं आम्ही व्हिडिओ काढतोय आणि तिकडं मम्मी बघत बसल्यात. आणि मम्मी बसल्यात, ती शेती आहे राजबेरीची शेती.
बघत नाही बसले ते.
भिजवतात का? बरं चला आतमध्ये राजबेरी दाखवून तसंच तिकडून तसंच निघू खाली.
आतमध्ये मग तिकडून जावं लागेल.
चला की मग तिथनं चालायला येईल ना.
चल. ते वरनं बांधून जाऊ की तिथं.
साडी धुतायची. चष्मा ब्लॉग चालू केला म्हणून चष्मा काढल्यावर का सगळ्यांनी बघा चष्मा आहे.
चष्मा बघू बघू, चष्मा लावा तो. लावा चष्मा.
नाही नाही तुम्ही चष्मा लावून टाका.
तो चष्मा लावत नाही तोपर्यंत इथनं सुट्टीच देत नाही मी.
नाही छान दिसतंय तुम्हाला, चांगलं वाटतंय.
हा लावा चष्मा बघू.
बरं ठीक आहे, नाही लावायचा त्यांना, नाही लावायचा.
लावा तर.
तर बघा त्यांनी लाटायचं चालू केलं.
ते सांगितलं मी त्याला.
एवढा कचरा आला
ए बांबू काढ रे एक.
हो. हे काय विषय,
बांबू सड्याव
बांबू साड्यावर गेलाय. बांबू नाही बघितलं का? बांबू म्हणले सचिव त्याला.
ऐका ना, हे काय विषय? गुरांना का खायला पेंडनला, पेंढा गुरांसाठी इथं खा, गुरांना खायला पेंढा.
हे पेंडा गुरांना खायला. पेंडा गुरं खायला पेंडा ना. हा.
तर हे आमचं जाऊबाईंचं घर आहे मोठ्या. तर तुम्हाला इथला ब्लॉग दिलेला आहे ऑलरेडी माझ्या चॅनेलवरती तो आहे, तर नक्की जाऊन बघू शकता. आता परत परत काय घर दाखवणार नाहीये. तर नवीन बेड आणलाय का?
नवीन बेड आणलाय,
मग थांबा, नवीन बेड दाखवू द्या. नवीन बेड दाखवतोच, या इकडं.
नवीन सोफा, नवीन सोफा आणलाय, सोफा, नवीन सोफा दाखव.
नवीन सोफा, नवीन डायनिंग टेबल बघू आता. जुन्या घरात तुमचा आधीचा ब्लॉग बघितलेला आपण ह्यांच्या घराचा, तर त्यावेळेला ह्या गोष्टी नव्हत्या, याचा अर्थ.
लाईट लावा.
आहे का लाईट? अरे वा, मस्तच की अहो, छान वाटला की.
बास्की बास्की.
सगळ्या लावल्या आता. सगळ्या लावल्यात ना? लख्ख प्रकाश.
हा, मस्त वाटतंय सोफा. आणि इथं डायरेक्ट बाटली बिटली ग्लास बिस ठेवायचं, मस्तपैकी सोय केलेली.
हा सोय. आणि चौघ जण असे बसत असतील आहे का नाही असे?
हा, चौघ. इकडं वहिनी ह्या कोपऱ्यात, इकडं सचादा आणि इथं दोन पोरं, मस्तपैकी आपलं.
चकण्याला काय घेतो?
चकण्याला ते ते व्हेजिटेरियन आहेत ना माळे, त्यांची पनीर घेतात ते.
मग काय पनीर घेतात का?
हा, चकण्याला पनीर.
अरे वा, डायनिंग टेबल पण छान आहे हो ताई, सुंदर.
हा, हे डायनिंग टेबल भारी आहे राव असा. हे असला भारी वाटतंय.
भारी वाटतंय. कितीला बसला डायनिंग टेबल? 17,000. 17,000ला मस्त आहे की. आणि भक्कम आहे ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे. काय हो तुमचा फोन?
कुठला? हे कितीच आहे?
डायनिंग टेबल 17,000ला आणि सोफा 30,000ला पण छान आहे. आणि त्यांनी त्या वरती टाकले ब्लँकेट वगैरे, चादर वगैरे, ते ह्याच्यासाठी की लहान मुलं आहेत घरात.
हा, ह्याच्यासाठी नाही वाट लावून टाकली एवढा चांगला घेऊन ते इज्जत घालवली त्या डायनिंग टेबलची, डायनिंग टेबल सोफ्याची.
हा, आपल्या घरात लहान मुलं आहेत आणि ती वाट लावतील. नाही नाही, ते मग टाकायलाच पाहिजे, विषय का. तर आता आपण जाऊयात शेतात पहिलं, कारण अंधार पडत चाललाय.
अरे ती बॅट केवढी, तू केवढा, झेपते का बॅट?
ए शंभू चाल.
चला शेतात जायचं आपल्याला. हे राजबी काटे येत ह्याला लय.
अयो, मग खालनं जायला पाहिजे का?
खालनं नाही, इथनंच जायचं. हा, कुठं पाणी सोडलंय तू?
हे बघितलं.
हा, इथं पाणी सोडलंय.
तर मम्मींनी तिकडनं शेताला सोडलंय पाणी.
हा,
आणि राजबिरीची फळं आधीच्या ब्लॉग मध्ये दाखवलेली आहेत, पण जे कोणी नवीन नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी परत एकदा दाखवा ना, इकडे जवळची असते ना पिकलेली पिकलेली.
काय इथं दाखवली की मग नाही पिकलेली, ते तोडली.
टका टका तिथं दिसतं का इथं इथं ही ब्लॅक वाली.
काय इथं आहे की पिकलेली. हा, हे अशी अशी असते राजबिरी.
हा तर बघा हे ना,
तर ही फळं स्ट्रॉबेरीपेक्षा महाग आहे आणि स्ट्रॉबेरीपेक्षा भारी लागतं खायला.
पण हे खूप ह्याची स्किन नाजूक आहे, तुटते का हो?
स्किन नाजूकचा नाही विषय, त्याला लय काटे आहेत, त्याच्यामुळे मेहनत जास्त आहे म्हणून हे जास्त कोण करत नाही ह्याला.
हा हा. आणि तर बघा ना ह्याचं कोटिंग कसं आहे ना, असं व्हाईट व्हाईट, पण हे ऑलरेडी पर्पल आहे, जर असं दाबलं ना की डायरेक्ट जांभळा कलर होते.
हम्म हम्म
आणि खायला त्याला मस्त लागतात.
हम्म चला.
आणि हे थोडेसे महाग पण जातात स्ट्रॉबेरीपेक्षा, पण ह्याच्या मागं मेहनत पण तेवढी आहे की एवढ्या काट्यात शिरून ते तोडायला लागतं, तो विषय.
हम्म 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 हिला लय कळतं त्यातलं, जी सगळं माहिती सांगते.
बसावं.
मेहनत माग ते ऐकलं आपलं इथे कुणाच तरी लगेच आली शहाणपणा शिकवायला.
<laughs>
एक दिवस इथे शेतात इथं नाटकं शिकवतोय लोकांना.
हो मग माझं अख्खं आयुष्य गेलं शेतात.
हो,
गेले काय?
ते कुठे गेला रे तो?
ओ भाऊजी,
हो नवनाथ भाऊजी, नवना स्वीट्या भाऊजी आले. स्वीट्या भाऊजी, स्वीट्या भाऊजी कोंबड्यांचे डॉक्टर.
स्वीट आहे भाऊजी आले का?
डॉक्टर गेला, व्हिडिओ चालू आहे त्यामुळे डॉक्टर गेला.
लपून बसतायत.
कोंबड्यांचा डॉक्टर आहे तो,
ऍक्च्युली ते अनमॅरिड आहेत ना, म्हणून लपतायत.
म्हणून लाजतोय तो. कुणी उगाचच व्हिडिओ बघितला आणि कोणी एखादी प्रेमात पडलीच,
हा, एखादी पोरगी आली तर प्रेमात पडायला म्हणून ते लपतायत,
प्रेमात जर पडलीच चुकून एखादी तर काय करणार, म्हणून तो लपतोय. बघा लपला गेला लपून.
लपतायत तिथं. <laughs> तर बघा तुम्ही राजगिरीची शेती बघितली आणि पलीकडं आहे ते जाऊबाईंचं घर, एकदा दाखवा. तर जे घर दिसते ते जाऊबाईंचं घर आणि इकडचं आहे जे आता आम्ही राहतोय सगळे, तर ते वालं घर. तर दोन घराच्या मध्ये फक्त हा शेतीचा एवढाच पट्टा आहे. आणि इकडे गुरं आहेत. आता गुरांमध्ये बरंचसं काही होतं ना आपल्याकडे, विकलं का बाकीचं?
नाही बाय, सगळं विकून टाकलं. हे फक्त देशी गाई एवढंच ठेवलेलं आहे आणि तिचं तिचं छोटंसं पिल्लू.
फक्त देशी गाई ठेवली आणि वासरू पिल्लू, बस. तर एवढीच गुरं ठेवलेत. आणि ही पण खरं तर 6 महिने मागं गोठ्यातच असतात. तुम्हाला गोठा माहिती असेल आमचा, बघितला असेल कदाचित.
पाऊस चालू असतो त्यामुळे सामाळ गोट्यात असतं.
हा, तर आतमध्ये तसं फक्त आताच त्यांना बाहेर बांधलंय. तर आता आम्हाला जायचं आहे घरी.
आणि हे असंच आपलं असावी, घरात गाई असावी म्हणून पाळलेले आहेत, बाकी काहीच नाही.
हा, असावी म्हणून, बाकी काय असं अगदीच व्यवसायाच्या ह्याने पाळलेलं नाहीये, एक असावी म्हणून. तर ह्याचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला पप्पाच देऊ शकतील, तेवढ्या गोष्टी मला नाही माहिती. आणि हे सगळं मॅनेज करायचं काम पण पप्पाच करतात, की गुरांचं खाणं पाणी, त्यांच्या धारा बिरा सगळं टोटल. तर आता आम्ही जातो घराकडं. ए चला घरी.
चला, इथं गेट बनवलंय बघ हे. आणि हे गेट बनवण्याचं कारण काय, तर कोंबड्या येतात तिकडून.
इथं आतमध्ये कोंबड्या येतात म्हणून.
आणि ही चिचुंदरी तिथं व्हिडिओत येत नव्हती, लाजत होती.
आणि आता आल्यात ना भेटायला आल्यात.
आत्ता आली ती भेटायला. ती फ्रेंड आहे ना तुझी?
माझी नणंद येता.
हा, पण फ्रेंड आहे ना.
हो, आणि ही माझी लेक आहे, ही माझी लेक आहे आगाऊ.
आणि ही ही चिचोळी. <laughs>
आणि तर बघा इकडून इकडून जाळी लावली आणि इकडच्या बाकीच्या की कोंबड्या आतमध्ये जाऊ नयेत म्हणून.
हे जाळी लावण्याचं काय कारण असू शकतं सांग? कोंबड्या आतमध्ये जाऊन ते राजपुरी राजबिरी आहे ना, ते खात्यात म्हणून
हा, इकडे पण बघा, आणि जाळी इकडे लावली आणि अर्ध्या भागात लावल्या साड्या, खाली पेपर पत्रा आणि वरती साडी, असा विषय आहे.
इकडं साड्या लावलेल्या आहेत. हा,
तर आता इकडे कोण भेटतंय, इकडे कोणीतरी आहे गप्पा मारायला.
इकडं कोणाच्या तरी गप्पा चालू आहेत.
हा,
तर इकडं ह्याचं काहीतरी फोनवर बोलण्याचं चालू आहे कार्यक्रम. ह्याच्या मागे लय लपडी चालू असतात.
गावाकडं म्हणजे बघा ना, आपण शहरात कसं की आपला अर्धा गुंठा एक गुंठा जागा असते आणि तेवढ्यातच.
आणि तिकडून पप्पाची एंट्री झालेली आहे. कोंबड्यांसाठी काहीतरी जाळी आणलेली आहे पप्पांनी.
तर हे पप्पांचे असे उद्योग चाललेले असतात.
हा, त्यांना काय कामधंदा नसतो म्हणून काय बी उद्योग करत असतात ते.
हो बघा पप्पा काय बोलतात हे, पप्पांना काय काम धंदा नसतो म्हणून उद्योग करतात.
काहीतरी चालू असतंय पप्पांचं. ते कशासाठी आणली जाळी? कोंबड्यांना.
कोंबड्यांसाठी लय बरंच काय काय चालू आहे इकडे सध्या. कोंबड्यांचं जास्त मनावर घेतलंय, गुरं विकलेत पण कोंबड्यांचं लय मनावर घेतलंय सध्या.
ते देशी गाई आपल्याकडे एक आणि ते वासरूच ठेवण्याचं कारण काय असावं घरात म्हणून है ना, व्यवसायाचा दृष्टिकोन नाहीये.
इथं तुम्ही बघितलं. हा
आणि ते आपल्या ते सगळ्या जर्सी विकून टाकले ना होते ते, जर्सी बिर्सी तसलं ठेवायचा विषयच नाही.
हा, तर ते विकण्याचं असं कारण आहे की पप्पांना आता सध्या एवढा लोड झेपत नाहीये, त्याच्यामुळे पप्पांनी बाकीचं सगळं विकून टाकले आणि फक्त तेवढी एक गाई आणि वासरू ठेवले.
आणि आता पप्पांचं वय झाल्यामुळं त्यांना आता ह्या वयात ह्या गोष्टी शक्य होत नाही, म्हणून ते पोरांना कुरकुरे घेऊन येत असतात.
<laughs> आणि तंबाखू, तंबाखू सुद्धा,
आणि त्यासोबतच तंबाखू, त्यांना एनर्जी ड्रिंक लागतं. एनर्जी ड्रिंक नाही, एनर्जीसाठी तंबाखू लागत असती.
आणि त्याच्यासोबत साबणाचा बॉक्स
साबणाचा बॉक्स जो की कपडे धुवायला रोज लागत असतो.
<laughs>
आणि हे एनर्जी
आणि हे एनर्जी, तंबाखूची एनर्जी येते.
एनर्जी तंबाखू, हा हे ह्यांचं एनर्जी.
हे ह्यांची एनर्जी प्रत्येक जण एनर्जीचा विचार करतोय.
आणि एनर्जी मध्ये ती तिकडं ती त्यांची जाऊबाई, अश्विनी मॅडमची जाऊबाई, ती जाऊबाई नुसती फिदी फिदी फी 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 नुसती व्हिडिओ मध्ये येऊन हसण्याचा कार्यक्रम असतो, दुसरा कामधंदा नसतो,
दुसरं काय करणार आहे का नाही हो?
दुसरा त्यांना कामधंदा नसतो.
हेच तर काम आहे हसण्याचं.
होय, आणि ह्यो पॉली हाऊस करण्याचं ह्याला सबसिडी भेटते. आणि पॉली हाऊसचा विषय असा आहे की पॉली हाऊसमध्ये स्ट्रॉबेरीची रोपं केली जातात. बाहेरनं रोपं येतात तर त्या रोपांना वाढवण्याचं काम पॉली हाऊसमध्ये केलं जातं. आणि <laughs> नवीन नवरदेव नवनिर्वाचित आता
अजून नव्याचे 9 दिवस संपन्न झालेत ना.
हा नवरदेव असतो आणि तो आता बाप होणार असतो.
नवरदेव संपले, आता ते पप्पा होणार, पप्पा. काय मामांजी?
कुठला मामांजी? त्यांना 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 वळणच नसतं. एखाद्याला हाक मारावी, विचारावं बरं आहे का बाबा, तसलं त्यांना वळण नसतं, म्हणून आपणच विचारायचं असतं बरं आहे का असं. 3 वेळा मी सकाळपासून विचारलेलं आहे, पण ते असे रागावलेले असतात, त्यामुळे ते काय आवाज देत नसतात.
ते सदा ना कदा फुगलेले असतात,
<laughs> सदा ना कदा ते फुगलेले असतात.
त्यांना सुई लावायची.
त्यांना <laughs> त्यांची सोय केली की ते मग नॉर्मल होतात. <laughs> तिकडून रागाने बघत असतात, त्यामुळे मी आता व्हिडिओ बंद करत असतो. काय बोलली तू? काय बोलली मला?
कुठं काय बोलली?
नाही नाही, तू काय म्हणली? तू मायला घाबरतो म्हणली ना? मी घाबरतो का? बघायचंय का तुला? ए काय काय नाही काय नाही, चल चल आपलं जाऊ दे.
वाटलं.
आता कसे वाटलं?
भेलाय, रडतोय. नको रडू, नको रडू. नाही काय म्हणत कोण.
रडतोय होय?
नाही कोण काय म्हणत.
नाही बाबा, नाही बाबा, चालू चालू.
असंच म्हणतात ते, असंच म्हणतात, तसंच झालंय.
अरे
तू म्हण
अरे असं त्याला रडायला आले हो किती काय हो ते.
अरे नाही नाही.
जॉनी जॉनी.
काय झालं? काय झालं रडायला?
ते त्याला ते वरडून म्हणलं ना, त्याच्यामुळे रडायला त्याला.
नाही नाही, तसं असंच म्हणतात, असंच म्हणा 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 लवकर चला.
अशीच म्हणते, अशीच म्हणते. अरे त्याची सवयच आहे तशी. तू एवढं कशाला
तू म्हण, ते पण रडायला लागला.
म्हणा का म्हणा म्हणा.
हा हा म्हण हा जॉनी जॉनी.
तर बघा झालं जेवण पण झालं. खरं तर जेवतानाचा ब्लॉग दाखवायचं होतं पण ते राहून गेलं. आणि झालं काय की कोणाला एवढी जास्त भूक पण नव्हती, त्याच्यामुळे मग फक्त आम्ही बनवलेला सोडा भात आणि पिठलं चपाती असं. तर छान झालेलं आहे ना, पण ते दाखवतच नाही आलं because विसरून गेलो, गप्पांच्या नादात राहून गेलं त्या सगळ्या गोष्टी दाखवायच्या. तर आता आम्ही झोपायच्या तयारीत आहे. तर इकडे आमचे भाऊजी झोपले, तिकडे सासूबाई बसल्यात, जाऊबाई बसल्यात आणि आता जराशे गप्पा चालल्यात आणि मग आता झोपणार आहे. तर ऑल ओव्हर तुम्हाला कोंबड्यांचा ब्लॉग, कोंबड्या कशा वाटल्या, राजबेरी कशी वाटली, स्ट्रॉबेरीची शेती कशी वाटली, तर हे नक्की सांगा कमेंट करून. तर ऑल ओव्हर आजचा ब्लॉग आवडला का? आणि तुमच्या काही कमेंट येत होत्या की ताई कोंबड्या दाखवा, गावाला गेल्यावर कोंबड्या दाखवा, तर फायनली त्या कोंबड्या तुम्हाला दाखवल्या. आणि इकडचे कोंबडे पण तुम्ही बघितले कसे आहेत, मोठे मोठे खाते पिते घरचे वाटतात.
आता दाखवल्या एवढ्या कोंबड्या जातात चोरीला, आता गायब कोंबड्या आता गायब.
हो <laughs> आता कोंबड्या गायब होणार आहेत.
काय काय बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि गावाकडचे सगळे ब्लॉग लागोपाठ येणार आहेत वन बाय वन. आम्ही गावाला आलोय फक्त 2 दिवसासाठी, पण खूप सारे ब्लॉग आहेत जे मी एक एक दिवस करून तुम्हाला देणार आहे. ते सगळे नक्की बघा, आवडीने बघा आणि लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. Bye bye.
Ramakrishna Hari म्हणत.
Ramkrishna Hari पप्पा म्हणतात.
सोडा भात खाऊन रामकृष्ण
हो, मी नव्हता खाल्ला गवस, मी नव्हता खाल्ला.
आले बकर कापायला.
हं. सोडा भात खाऊन रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी म्हणा म्हणा.
हं.
नाही नाही, आजचं नाही सोडून पण
रोजच ना
आजचं दे सोडून.
नेहमी ना तुला मी मागच बोललो होतो शेवट.
तुम्ही मग आहो ना, ते काय झालंय माझं ते वाक्य पाठ झालेत ना.
हं.
मी सुरुवातीला
हं.
Bye bye.
पण म्हणले ते बंद करा घेता.